जिल्हा परिषद शाळा अहिल्यानगर विजयनगर शाळेचे मुख्याध्यापक संजय लाड हे सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त निमित्त त्यांच्या शाळेच्या पालक, शिक्षक आणि व्यवस्थापन समिती यांच्याकडून निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे नेते पैलवान पृथ्वीराज भैया पवार, उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, शिक्षण विस्तार अधिकारी जहांगीर बागवान उपस्थित होते. यावेळी माझ्या गावाचा धडा या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. संजय लाड हे उपक्रमशील शिक्षक असून त्यांनी आपल्या सेवेच्या काळात शाळेचा कायापालट केला आहे. त्यामुळे त्यांच्या निरोप समारंभाला मुजावर सर, फाळके गुरुजी, शाळा व्यवस्थापन समिती साज अध्यक्ष अमीन शेख, महावीर पाटील, मनोज पवार, केंद्र प्रमुख अश्विनी भांबुरे, वसंत गुरव यांच्या अनेक मान्यवर तसेच पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक संजय लाड यांचा गौरव करणारी भाषणे झाली.
अनेक गोष्टींनी उजाळा देत होतो मनामध्ये की सरांचा जसं वैयक्तिक माझा जास्त संपर्क नाही, पण त्यांच्या पूर्ण जीवनमानामध्ये आपल्याला बोलण्यासारखं काय आहे. आत्ताच भांबरे सरांनी मला सांगितलं की विजयनगर शाळा म्हणजे अतिशय नावाजलेला असं ती एक संस्था होती. खूप चांगल्या प्रकारे ती संस्था तिथल्या शिक्षक वर्गाने सांभाळली. 500-500 मुलांची तिथं संख्या असेल, पटसंख्या असायची. त्यानंतर सरांचं अहिल्यानगरमध्ये झाडाखाली बसून शाळा चालवलेलंही वक्त्यांनी सांगितलं. म्हणजे एकंदरीत मी फक्त सरच असं नाही, तर अगदी शिक्षण समितीचे सदस्य असतील, माजी विद्यार्थी संघ असेल, तुम्ही सर्वजण आप्तेष्ट असाल, एक सगळ्यांचंच कौतुक करावं असं मला मनातून वाटलं. एक जनरली आपण सगळेजण माहिती.
सांगितलं. भैयांना पण माहिती आहे की विजयनगर शाळा ही एकेकाळी आपल्या सांगली जिल्ह्यातील सगळ्यात जास्त शिष्यवृत्तीधारक असणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि जिल्हा परिषद सदस्य असतील, अगदी शिवाजीराव नाईक साहेबांची मुलं पण जिल्हा परिषद अध्यक्ष असताना या शाळेमध्ये शिकली. मगाशी सांगितलं की त्या शाळेत अशी त्यावेळेस स्पर्धा होती की त्या शाळेतले म्हणजे लाड सर असतील, फाळके सर असतील, मुजावर सर असतील, सगळे शिक्षक हे राष्ट्रपती राज्य पुरस्कार प्राप्त दर्जाचे होते.